नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठेही स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती परभणी या ठिकाणी आज आवक आठशे पन्नास क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सरसंद्राई चार हजार दोनशे रुपये क्विंटल. मित्रांनो, या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे परभणी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, या ठिकाणी आज जात होती लोकल. तर मित्रांनो, आज परभणी या बाजार समितीमध्ये हायेस्ट भाव चार हजार दोनशे पन्नास रुपये मिळाले. मित्रांनो, हे होते आजचे परभणी जिल्ह्यातील सोयाबीन मार्केट रिपोर्ट. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.